पाळधी येथील जिल्हा परिषद शाळेत पालकमंत्री गुलाबराव पाटलांची आगळी वेगळी एंट्री, बैलगाडीतून विद्यार्थ्यांना आणले शाळेत. धरणगाव तालुक्यातील पाळधी येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमाला सोमवारी सोळा जून रोजी सकाळी अकरा वाजता पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सहभागी होत सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. आजपासून राज्यभरातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली असून शाळा प्रवेश उत्सव साजरा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर पाळधी येथील जिल्हा परिषद शाळेतील कार्यक्रमात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नवीन दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांना थेट बैलगाडीतून शाळेत आणले. एवढेच नाही तर त्यांनी विद्यार्थ्यांसोबत शाळेत सेल्फी काढत त्यांचे स्वागत केले. तसेच विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तके आणि दप्तराचेही वाटप केले. यावेळी त्यांनी आपल्या शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देत ग्रामीण शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी आणि ग्रामीण भागातील शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा हा उपक्रम कौतुकास्पद ठरला आहे.
प्रसंगाला शाळा प्रवेशाच्या प्रसंगी तुम्ही हजर राहिलेला आहे, कसा अनुभव होता आजचा?
शाळे प्रवेशाचा प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवला जातो आहे. पहिलीमध्ये जे मुलं ॲडमिशन घेतात किंवा नऊ वर्षामध्ये जे विद्यार्थी शाळेमध्ये येतात त्यांचं स्वागत करणे, त्यांच्या शाळेमध्ये वर्षभर त्यांचा उत्साह टिकून राहावा याच्याकरता जनते जनतेचे प्रतिनिधी असतील, गावाचे प्रतिनिधी असतील, शिक्षक असतील किंवा इतर वर्ग असेल, हे सगळेजण त्यांचं स्वागत करत असतात. आज बैलगाड्यामध्ये आणून आम्ही त्यांना या ठिकाणी शाळेमध्ये आणलेलं आहे आणि निश्चितपणाने आमचा काळ आणि तुमचा सगळ्यांचा काळ जर आठवला तर मुलगा शाळेत आणायचा तर टांगा टोली करून आणावा लागायचा, पण आजची मुलं ही न रडता शाळेमध्ये आली आणि मूळ आपलं जे वाहन आहे, शेतकऱ्याचं जे वाहन आहे, बैलगाडीवर आली, ही सगळ्यात मोठी गोष्ट या शाळेमध्ये या ठिकाणी झालेली आहे. आणि आजच्या या उत्सवाच्या वातावरणामध्ये निश्चितपणाने या विद्यार्थ्यांच्या पुढच्या काळामध्ये जी जी गरज आहे, शाळे शाळेमध्ये जी व्यवस्थेची गरज आहे ती आम्ही पूर्ण तर करतोच आहोत, पण शासनातर्फे पुस्तकं असतील, वह्या असतील, दप्तर असेल, याचंही वाटप या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे.
भाऊ, तुम्ही याच शाळेमध्ये शिकलेला आहे, तुमचे वडीलही तुम्ही म्हटले की या शाळेत आहे, नातू मुलं सगळे इथे शिकले.
या या शाळेमध्येच आम्ही सगळेजण शिकलेलो आहोत आणि या शाळेचं आम आमचं देणं लागतं. आज आमची जी प्रगती आहे शाळेमुळेच आहे किंवा या गावाची प्रगती परिसर, या शाळेमध्ये बरेच लोक मोठे होऊन गेलेत. कोणी आमच्या गावामध्ये एक एस पी झालेत, एक ॲडिशनल एस पी झालेत, मी मंत्री झालो, कोणी डॉक्टर्स झाले, कोणी वकील झाले, ही शाळेचीच देण आहे.
हो, या शाळेमध्ये शिकून आपण आम- आम- आपण आमदारचे मंत्री झाले, आपला मुलगा देखील झेडपीचे जिल्हा परिषदचे झाले.
तुमचा अनुभव काय होता भाऊ शाळेत यायचा?
आगामी काळात ही शाळा आपल्यासाठी लकी मानली जाते परिवारासाठी.
हे बघा, शाळा हे दैवत देवाराच असतो, कारण की इथं न बोलणारा मुलगा बोलतो, इथं न खेळणारा मुलगा खेळतो, न न चालणारा मुलगा इथं पळतो. त्यामुळे आईवडिलांनंतर सगळ्यात मोठं जर देवाचं स्थान असेल तर ते गुरु ब्रह्मा गुरु विष्णू आणि गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे स्थान आहे.
तुम्ही तुम्ही या शाळेमध्ये शिकलेला पहिला दिवस कसा आठवतो तुमचा शाळेतला? तुम्ही म्हटलं की टांगाटोले करून आणलं जायचं, काय अनुभव होता?
मी माझंच काय माझंच नका, सगळ्यांचं तुमच्या सकट विचारा ना. तुम्ही रताळे खाल्ल्याशिवाय आलेच नाही शाळेत. त्यामुळे त्यावेळेस आमचे मार खायचो आणि मग आम्ही म्हणायचो चढी लागे छमाछम आणि विद्या येई घमाघम.